वेशभूषिकेत किरण घागरे, किरण घागरे.
सर्वजण शिका मुलांनो, सर्वजण शिका.
ज्योतिबांच्या वेशभूषिकेत कल्याणी डोंगरे.
शिका बाळांनो शिका.
पुजारी एकच्या भूमिकेत आहे निशा बारंगे.
एक लोटा जल सब समस्या का हल.
पुजारी दोनच्या भूमिकेत आहे नव्या देवस्से.
हा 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 हा.
अडाणीबाई एकच्या भूमिकेत आहे ऐश्वर्या बरखडे. अंधश्रद्धा सोडा, विज्ञानाची कास धरा. अडाणीबाई दोनच्या भूमिकेत आहे परी डोंगरे.
शिकून तरी काय होणार?
पोस्टमॅनच्या भूमिकेत आहे प्रगती गोहते. डाकिया डाकलाया, डाकिया डाकलाया. डॉक्टरच्या भूमिकेत आहे पंकजा घागरे.
अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका, औषध उपचार करा.
अडाणी माणूसाच्या भूमिकेत आहे वेदिका चौधरी.
घोर कलियुग आहे रे बाबा, घोर कलियुग.
बाबांच्या भूमिकेत आहे इशिका डोंगरे. आली काली महाकाली, काल गेली आज आली. चला तर मग सुरू करूया आमची नाटिका.
सावित्री, अगं ए सावित्री.
हो, आले आले.
अगं हे बघ, मी तुझ्यासाठी काय आणलंय.
काय आहे हे?
अगं असं काय करतेस? हे पुस्तक आहे, याचं वाचन कर.
किस्सा आता या वयात कसं वाटेल ते?
हे बघ सावित्री, तू मला लग्नावेळी वचन दिलं होतंस ना, मग आता नाही म्हणू नकोस, हे तुला करावंच लागेल. आजपासून तुझा अभ्यास सुरू.
अहो पण बाया, अहो लोक काय म्हणतील? किती बदनामी होईल आपली. लोक तू तू करतील आपल्यावर. बाया ह्या घरातल्या कामातच बऱ्या वाटतात, अशा बाहेर जाऊन नाही हो. बरं असू द्या, ठेवा ती पुस्तके बाजूला. अरे बाळा, काय झालंय? काय हवंय तुला? काय रडतोस?
सावित्री, अगं ए सावित्री, आहे का ग घरी?
हो हो.
काय झालं याला, कशाला रडतोस हा?
काय झालंय तर काय ठाऊक, रात्रीपासून लय रडायला लागलं या.
अगं याचं अंग तर इस्तवानी तपलं या.
वय ग, आता मी काय करू?
अगं ही तर भूत बाधा आहे.
काय भूतबाधा?
होय, ही तर भूत बाधा आहे.
मग आता मी काय करू?
अगं आपल्या गावाबाहेर एक मांत्रिक बाबा आले, लई जालिम उपाय करतात, जालिम उपाय. तू त्यांच्याकडे घेऊन चल याला. वाटेत तर मी पण येते तुझ्या सोबत.
वय ग, चल मग लवकर.
चल चल.
अंगात आलया देवा पुढं अकरा रुपये ठेवा. अंगात आलया देवा पुढं अकरा रुपये ठेवा. अंगात आलया देवा पुढं अकरा रुपये ठेवा.
बाबा, ते बघा, आपल्याकडे एक शिक्का येत आहे, शिक्का. म्हणजे आज आपली कमाई होणार होणार.
बाबा, माझ्या बाळाला वाचवा, बाबा, माझ्या बाळाला वाचवा. काहीतरी करा बाबा, काहीतरी करा.
तू काळजी करू नकोस, मी सगळं बरं करेन. दाखव तुझ्या मुलाला. तुझ्या मुलाला त्या विहिरीतल्या भूताने घेरलं या विहिरीतल्या भूताने.
काय, विहिरीतल्या भूताने?
हो, विहिरीतल्या भूताने.
मग काहीतरी उपाय सुचवा बाबा.
पण तू काळजी करू नकोस, मी सगळं बरं करेन. तुझ्या बाळासाठी तुला बळी द्यावं लागेल, बळी.
हो बाबा, मी माझ्या बाळासाठी वाटेल ते करेन.
तुला काही करायची गरज नाही, तू फक्त पैसे दे, पैसे. नैवेद्य आम्ही करू.
हो बाबा, मी माझ्या बाळासाठी वाटेल तेवढे पैसे दे.
बघ, तुझ्या बाळासाठी मी अंगारा करून देते. आली काली मात काली, काल गेली आज आली. हू, हे घे तुझ्या बाळासाठी अंगारा. लाव तुझ्या बाळाला दोन वेळा, लवकर बरा होईल तुझा बाळ.
हो बाबा.
अंगात आलया देवा पुढं अकरा रुपये ठेवा. अंगात आलया देवा पुढं अकरा रुपये ठेवा. अंगात आलया देवा पुढं अकरा रुपये ठेवा.
बोले.
रात्री बाबाकडे जाऊन पण काही फायदा नाही झाला. याचं अंग तर अजून पण तापलं या.
सावित्री, ए सावित्री, कशाला रडतोस हा? याचं अंग तर तव्यासारखं तापलंय.
मी याला देवाचा अंगारा लावते, मग हा लवकर बरा होईल.
हे बघ सावित्री, तुला कितीदा सांगितलंय की घरामध्ये प्रसूती करू नकोस. ह्यावेळी एका
आणि बाळाचं दवाखान्यात असणं किती महत्वाचं आहे माहित नाही का तुला?
अहो पण त्यावेळी दवाखान्यात दवाखान्यात एकही महिला डॉक्टर पण नव्हत्या. मग मी कशी करणार प्रसूती?
हा, हे बघ सावित्री, हा सर्व अंधश्रद्धाच आहे.
अरे बाळा, काय झालंय तुला? काय झालंय? उठ ना, उठ ना, काय झालंय तुला? ए बाळा उठ ना, काय झालंय? उठ ना बाळा, उठ ना, काय झालंय तुला? बघ ना ग, याला काय झालंय? उठ ना,
काय झालंय काय झालंय बाळा तुला? उठ ना, उठ ना बाळा, उठ ना, उठ ना.
उठ ना बाळा.
ए बाळा, ए बाळा, उठ ना रे. सावित्री रडू नकोस ग, सावित्री रडू नकोस.
आता नाही राहणार मी अडाणी. मी शिकेन, मी नक्की शिकेन, कारण उद्या एखाद्या आईला उपचाराच्या कमतरतेमुळे आपल्या बाळाला मुकावं लागणार नाही. मी शिकेन, मी नक्की शिकेन.
शाबास सावित्री, शाबास. मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती.
या शिक्षणासाठी घेऊ पुस्तक अन पाटी, या शिक्षणासाठी घेऊ पुस्तक अन पाटी.
अगं बाई,
गम भनही गिरवूया वाट धरूया शाळेची, गम भनही गिरवूया वाट धरूया.
अगं बाई, मला तर माहीतच नव्हतं की सूर्य हा पृथ्वीच्या भोवती फिरतो.
अगं, सूर्य हा पृथ्वी भोवती फिरत नाही, पृथ्वी ही सूर्याभोवती फिरते, समजलं? चल गावंढळ कुठली.
अहो तुम्ही मला सारखं सारखं गावंढळ म्हणत जाऊ नका हो.
सगळी लाज शरम विकून खाल्ली आहे सावित्रा. कलियुग आहे रे बाबा, कलियुग.
उद्यांना लाज वाटे तेव्हा केवढं सुमंतरावांना. असं कोणी आपल्या बायकोला शिकवते का? सगळं जग नष्ट होईल, बघतच राहाल तुम्ही.
काय झालं सावित्री, घाबरलीस का या समाजाला? हे तर तुला आयुष्यभर सहन करावंच लागेल.
नाही, आता कोणी काय म्हणू दे, मी मागे हटणार नाही. मी शिकेन, मी नक्की शिकेन.
सुमंतरावाचं घर हेच आहे ना? हो हो, हेच आहे. दिल्लीवरून त्यांची तार आली. सावित्री, ए सावित्री, हे बघ, तुझ्यासाठी दिल्लीवरून तार आली आहे.
काय तार? आणि माझ्यासाठी?
हो हो, तुझ्यासाठी. तुला दिल्लीवरून तार आली आहे.
पंधरा चौदा मिनिट होऊन का समजा मला.
तुला दिल्लीला जावं लागेल. तुझा तिथे सत्कार होणार आहे.
मी एकटी काहीच करू शकली नसती. तुमची साथ आहे ना ज्योतिबा?
हो. शाबास सावित्री, शाबास. Keep congratulation, keep it up. तुम्ही महिलांचा सन्मान वाढवला.
गेला जन्म ह्यो वाया कष्ट करून राबून.
आज माझ्या हातात ही डॉक्टरकीची पदवी नसून उद्याच्या त्या सोनेरी क्षणाची चावी आहे, जिथे फक्त आजपर्यंत नकारात्मकतेचे आणि अंधश्रद्धेचे कुलूप लागले होते. माझ्या देशातील अशा अनेक महिला आहेत ज्यांची स्वप्ने चुलीच्या धुरातच हरवून गेली आहे. मला असं वाटते की स्वप्नांची पतंगी उंच आकाशात उडावी आणि त्याला कधीच कापू देऊ नये आणि सर्वांच्या घरात सुमंतराव असावे, जे या पतंगीच्या दोऱ्याला कधीच कापू देणार नाही.
सावित्री, अगं ए सावित्री, मला माफ कर, मी तुला नाही नाही ते बोलली. खरंच सावित्री, आज तू एकूण समाजाला धडा शिकवला. आम्ही काय अडाणी त्या अडाणीच राहिलो. सावित्री, खरंच चुकलंय आमचं, माफ कर आम्हाला.
अगं पारू, तुला तुझी चूक कळली ना, तेच पुरे आहे.
नाही मिळाला ह्यो पैका, नाही जीवाला आराम. ही शिक्षणाची गंगा आली आपुल्या हो.
भारत माता की जय.